Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज सोमवती अमावस्या आहे, बैलपोळा आहे. सोमवती अमावस्येलाच पिठोरी अमावस्या देखील म्हटलं जातं, दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं. या तिथीला विशेष असं महत्त्व आहे, कारण आजचा श्रावणातला शेवटचा दिवस आहे. बघा, यावर्षी श्रावणाची सुरुवातही श्रावणी सोमवारने झाली होती आणि श्रावणाचा शेवटही श्रावणी सोमवारनेच झालेला आहे. त्यामुळे हा जो महिना होता तो अतिशय पवित्र आणि विशेष असा मानला गेला होता. याविषयीच्या आपण सेवा आणि उपाय देखील जाणून घेतले होते. नक्कीच तुम्ही त्या केल्या असतील आणि त्याचे प्रभावही तुम्हाला दिसून आले असतील अशी मी आशा व्यक्त करते. आता आजचा दिवस शेवटचा असल्यामुळे आजचाही दिवस आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच आपल्याला ही संधी सोडायची नाही. आज आपल्याला सेवा तर करायच्याच आहे. अमावस्या असल्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा या व्यतिरिक्त घराची दृष्ट काढण्यासाठी जे काही उपाय आपण या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले ते देखील करायचे आहे. त्यासोबतच आपल्या मुलांची, आपल्या पतीची, आपल्या सगळ्या घरादाराची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर आज आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. आणि त्यातली त्यात आज पिठोरी अमावस्या असल्यामुळे आपल्याला पिठाचे 5 दिवे बनवायचे आहे, म्हणजेच कणकेचे 5 दिवे बनवून वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचे आहे. ते कुठे ठेवायचे, कशा पद्धतीने ठेवायचे आणि ते कशासाठी ठेवायचे हे सगळं काही सविस्तररित्या आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता हे उपाय करण्यासाठी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात, कारण आजची जी अमावस्या आहे ती उद्या सकाळपर्यंत असणार आहे. उद्या 7 वाजून 10-12 मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. त्यामुळे तुम्ही आज रात्री 12 वाजेपर्यंत हे उपाय केलेत तरीही चालणार आहे. उपाय करत असताना विश्वासाने करा, मनोभावे करा, निश्चितच तुमची मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी आहे. आता आपल्या मुलांसाठी आणि आपल्या पतीसाठी जो उपाय करायचा आहे त्यासाठी आपल्याला थोडेसे तीळ लागणार आहे. काळे तीळ घ्यायचे आहे आणि ह्या काळ्या तिळांचा उपयोग आपल्याला हा उपाय करण्यासाठी करायचा आहे. बघा, थोडेसे हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आणि आपल्या पतीला, आपल्या मुलाला एका पाटावर बसवायचं. आता बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे, दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही किंवा ओवाळणारी जी स्त्री आहे तिचं देखील तोंड दक्षिणेकडे होता कामा नये ही काळजी घ्यायची. म्हणजेच काय, तर पूर्व किंवा पश्चिमेला तुम्ही बसवू शकतात. आता बसण्यासाठी पाट टाकायचा आहे किंवा एखादं आसन टाकायचं आहे. आता कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करत असताना डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही, तर आसन किंवा पाट हा आपल्याला घ्यायचाच आहे. आता आसन घेतल्यानंतर पतीला किंवा मुलांना, मुलींना त्या ठिकाणी तुम्हाला बसवायचं आहे. बसवल्यानंतर जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी किंवा इतर वेळेस औक्षण करतो ना, तशाच पद्धतीने औक्षण करून घ्यायचं आहे. औक्षण केल्यानंतर काय करायचं, आपल्या हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ आपल्या मुलांवरून, आपल्या पतीवरून 7 वेळेस उतरवायचे आहे. म्हणजे काय, तर गोलाकार दिशेने फिरवायचं आहे. जसं घड्याळाचा काटा फिरतो तशाच पद्धतीने आपल्याला डोक्यापासून पायापर्यंत त्यांच्या पूर्ण फिरवायचं आहे आणि हे करत असताना आपल्या पतीवरील, मुलांवरील, मुलींवरील इडापिडा की जी काही वाईट नजर आहे, दृष्ट आहे ती निघून जावे यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये सतत सुख येवो, समाधान येवो आणि त्यांना प्रत्येक वळणावर प्रगतीच मिळो अशी प्रार्थना मनोभावे त्या ठिकाणी करायची आहे. आता अशा पद्धतीने हा उपाय करून झाल्यानंतर ह्या काळ्या तिळांचं काय करायचं, तर बघा ओवाळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला बाहेर जायचं आहे आणि हे जे तीळ आहे ते आपल्याला चारही दिशांना थोडे थोडे टाकून द्यायचे आहे. बघा तीळ घेण्यासाठी खूप असे मुठभर तीळ घ्यायचे का, तर नाही, अगदी थोडेसे तीळ आपल्याला घ्यायचे आहे आणि तेच तीळ आपल्याला ओवाळायचे आहे. आता हा उपाय केल्यानंतर लगेचच हे तीळ मात्र बाहेर जाऊन आपल्याला सगळ्या दिशांना टाकून द्यायचे आहे आणि घरात आल्यानंतर ज्या महिलेने हा उपाय केला आहे तिने हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, चूळ भरायचे आहे आणि नंतर पुढच्या कामांना लागायचं आहे. आता बघा हा उपाय तुमच्या लक्षात आला असेल तर हा उपाय मुलांच्या मागील किंवा पतीच्या मागील इडापिडा जी काही नकारात्मकता आहे ती घालवण्यासाठी असणार आहे. आता हाच उपाय तुम्हाला मुलांसाठीही करायचा आहे, पतीसाठी देखील करायचा आहे, मुलींसाठी देखील करायचा आहे. तर मग काय करायचं, प्रत्येकासाठी वेगवेगळे तीळ घ्यायचे आहे. सगळ्यांना एका लाईनमध्ये बसवून एकाच तिळाने ओवाळायचं नाही, तर प्रत्येकासाठी वेगवेगळेच तीळ घ्यायचे आहे, ही खबरदारी मात्र बाळगायची आहे. आता राहिला प्रश्न असा की बऱ्याचदा महिला इतरांसाठी उपाय करत असतात. एखादी महिला असते ना, ती बऱ्याचदा आपल्या पतीसाठी, आपल्या मुलांसाठी उपाय करते. पण मग बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मग त्या महिलेला कोणाची दृष्ट लागत नाही का, तर अगदी बरोबर प्रश्न आहे. बघा तुमच्या पतीने, तुमच्या मुलांनी जरी तुमच्या स्वतःसाठी जरी हा उपाय केला ना तरीही चालणार आहे. तुम्ही त्यांच्यासाठी करा आणि त्यांना तुमच्यासाठी करायला सांगा. एकंदरीत आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला महत्त्व असतं आणि प्रत्येक सदस्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावीरित्या असं काम करत असतो. त्यामुळे नक्कीच हा उपाय सगळ्यांसाठी यशस्वी असा ठरू शकतो. आता हा पहिला उपाय तुमच्या लक्षात आला असेल तर दुसरा जो उपाय आहे तो आपल्या घरातील भरभराटीसाठी आहे, आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आहे, पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी आहे. तर चला जाणून घेऊया आपल्याला हा दुसरा उपाय कसा करायचा. आता हा दुसरा उपाय देखील तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतात. यासाठी तुम्हाला 5 कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहे. ते पीठ भिजवताना त्यामध्ये काहीही घालायचं नाही, तेल, मीठ, हळद काहीही नाही, फक्त पिठाचे दिवे बनवायचे आहे. पीठ थोडं घट्ट भिजवून त्याला दिव्याचा आकार द्यायचा आणि हे 5 जे दिवे आहे ते तुम्ही तेलाचेही लावू शकतात किंवा तुपाचेही लावू शकतात किंवा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही लावू शकतात. वेगवेगळ्या म्हणजे कसे तर ते बघूया. बघा 5 दिव्यांपैकी पहिला जो दिवा असणार आहे तो आपल्या देवघरासाठी असणार आहे. आपल्या घरातील लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर असावी, आपल्या देवदेवतेंचा आशीर्वाद, त्यांचा वास सदैव आपल्या घरात राहावा यासाठी आपल्याला हा पहिला दिवा लावायचा आहे. पहिला कणकेचा दिवा तुम्ही तुपाचा लावू शकतात देवघरासाठी. त्यानंतरचा दुसरा जो दिवा आहे तो तुम्हाला घरी लावायचा नाही, तो तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जाऊन लावायचा आहे. तो देखील तुम्ही तुपाचाही लावू शकतात किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा लावलात तरीही चालणार आहे.
आता अशा पद्धतीने हे दोन दिवे झाले. त्यातला जो महादेवांचा दिवा आहे तो मात्र आपल्याला मंदिरातच जाऊन लावायचा आहे, हे लक्षात घ्या. पण अगदीच अगदीच तुम्ही म्हणजे शेवटच्या टप्प्यावर आहात आणि मंदिरात जाणं शक्य नाही तर मग तुम्ही घरी लावलात तरीही चालेल. आता अशा पद्धतीने हे दोन दिवे झाले. आता तिसरा जो दिवा आहे तो कशासाठी, तर तुमचे राहू केतूचे दोष, शनी दोष निघून जाण्यासाठी हा तिसरा दिवा आपल्याला लावायचा आहे. किंवा तुमचा कोणी शत्रू असेल, बघा आजूबाजूला आपल्या भरपूर आपले हितचिंतक असतात, तसेच आपलं वाईट चिंतणारे लोक देखील असतात, तर त्यांच्यासाठी हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावल्याने त्यांचं नुकसान होईल का, तर नाही. आपल्याला कधीही कोणाचंही नुकसान करायचं नाही, कारण जर आपण दुसऱ्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच स्वामी देखील आपल्याला माफ करत नाही. म्हणून त्यांचे विचार त्यांच्याजवळ असं आपल्याला म्हणायचं आहे आणि आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं आहे. पण बऱ्याचदा ह्या शत्रूंचा जो त्रास आहे किंवा त्यांची जी वृत्ती आहे आपल्याविषयीची ती फार वाढत जाते आणि कुठेतरी त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडत असतो. म्हणून त्यांचे विचार बदलण्यासाठी किंवा त्यांचा जो वाईट प्रभाव आहे तो आपल्यावर पडू नये म्हणून हा तिसरा दिवा आपल्याला लावायचा आहे. तो कुठे लावायचा, तर आपल्याला हनुमानाच्या समोर लावायचा आहे. तुमच्या घरात जर हनुमानाचा फोटो असेल तर तुम्ही त्या ठिकाणी देखील लावू शकतात. या व्यतिरिक्त हनुमानाचं मंदिर कुठे जवळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा दिवा लावलात तरीही चालणार आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्ही काय टाकणार, तर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर मग तुम्ही आपलं साधं तेल टाकलं तरीही चालेल, परंतु शक्यतो मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने तिसरा हा कणकेचा दिवा आपल्याला हनुमानासाठी लावायचा आहे. आता चौथा जो दिवा आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. बघा, दक्षिण दिशा ही पित्रांची दिशा मानली जाते आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण पित्रांसाठी काही उपाय केले तर ते देखील फलदायी ठरत असतात. पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. आता दक्षिण दिशेला दिवा लावत असताना तुम्ही तिळाच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. आता तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी मनोभावे प्रार्थना करायची आहे. ओम पितृदेवताय नमः म्हणायचं आहे आणि पित्रांना शांती लाभावी यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. हा झाला चौथा दिवा. आता पाचवा दिवा कुठे लावायचा, तर बघा पाचवा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. पाचवा दिवा तुळशीजवळ का, तर लक्ष्मी माता आणि विष्णू भगवानांचा वास ह्या तुळशी मातेजवळ असतो आणि ह्या दोघांचा आशीर्वाद ज्या घराला असतो किंवा ज्यांच्या संसाराला ह्या दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो त्या नवरा बायकोचा संसार नेहमी सुखात आणि समाधानात चालत असतो. आपला संसार सुखाचा होण्यासाठी हा पाचवा दिवा तुळशी मातेजवळ लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचाही लावू शकतात किंवा तेलाचा लावलात तरीही चालणार आहे. अशा प्रकारे 5 कणकेचे दिवे तुम्हाला लावायचे आहे. आता हे दिवे जोपर्यंत प्रज्वलित राहणार आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर बघा हे पाचही दिवे तुम्हाला उचलून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. कचऱ्यामध्ये टाकू नका, निर्माल्यामध्येच हे दिवे तुम्हाला टाकून द्यायचे आहे, हे लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, हे दोनही उपाय तुम्ही करून बघा आणि याचा लाभ घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. याविषयी जर काही शंका असतील तर त्याही विचारा. मासिक धर्म असेल तर हे उपाय करू नका, किंवा जर तुम्ही ओवाळण्याचा जो उपाय आहे तो तुमच्या मुलींसाठी करत आहात, त्या मुलीला जर मासिक धर्म असेल तरीही तुम्ही तिच्यासाठी हा उपाय करू नका.
तुम्हाला जर करावासा वाटत असेल तर पुढच्या अमावस्येला तुम्ही नक्कीच करू शकतात. तर चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.